मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख आपल्या माध्यमातून गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सातत्यानं आपल्यासमोर आहे. आपण जे प्रश्न विचारता त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मी समर्थ आहे, कारण पत्रकार हा लोकशाही चौथा खांब आहे. पत्रकाराचा आदर करणे माझं काम आहे. अधिकारी आदर करणे वन विभागाचे, मात्र माझा आदर करणे कर्तव्य असल्यामुळं तुम्ही आज मला प्रश्न विचारला की काल हरणाचा मृत्यू झाला, कशामुळे झाला? काल अवलकोंडा रोडवर शिवाजी कॉलेजच्या मैदानामध्ये एका हरणाचा मृत्यू झालेला आहे आणि त्याचं काळीज आहे, जे काळीज आहे ते कोणीतरी खाले आहे. मला संशय आहे, हे काळीज कोणी खाल्लं? बिबट्याने खाल्लं, वाघाने खाल्लं, सिंहाने खाल्लं, हे वन विभागाला माहीत पाहिजे का नाही? कारण वन विभाग हे मौन विभाग झालेला आहे. गेल्या 5 दिवसांपासून सातत्याने वन विभाग समोर यायला तयार आहे लोकांमध्ये. बिबट्या कुठे गेला? आज पेपरला बातमी वाचली की बिबट्या गेला, पथकं परत गेली. तर उद्या कोणी दुर्घटना घडली तर त्याला वन विभाग जबाबदार राहणार आहे का? 4 ते 5 दिवसांपासून वन विभाग बोलायला तयार नाही. तहसीलदार साहेब बोलत आहेत, मात्र वन विभाग बोलत नाही. म्हणून वन विभागाला विनंती आहे, हा बिबट्या कुठे गेला आहे लोकांना सांगावं तुम्ही. हा बिबट्या गेला असता तर मग हरणाला काल कसं काय मृत्यू झाला? हरणाला अर्धा अर्धवर कसं खाली गेलं? ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं वन विभागाने द्यावी. अन्यथा वन विभागाच्या कार्यालयासमोर आम्ही मौन सत्याग्रह, कारण वन विभाग मौन विभाग बनला आहे, म्हणून आम्ही तोंडाला काळ्या पट्ट्यामधून मौन सत्याग्रह करणार आहोत. तुमच्या सांगतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.